नमस्कार मित्रांनो, तर तुमचे रेशन कार्ड आता इथं बंद होणार आहेत. तर आता नवीन नियम दोन हजार सव्वीस इथं लागू झालेले आहेत. तर आता यामध्ये कोणकोणते नियम इथं लागू झालेले आहेत, तर कोणत्या जिल्ह्यात लागू झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांचे जे की कार्ड आहेत इथं बंद होत आहेत. तर जर तुम्हाला कार्ड सुरूच ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल तर अशा सर्व रेशन कार्ड धारकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू करून घेऊया. कोणकोणते नवीन नियम आलेले आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊ. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता दोन हजार सव्वीसमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम इथं आलेले आहेत. तर आता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आता यामध्ये कोणकोणते नवीन नियम इथं आलेले आहेत. सर्वप्रथम यामध्ये आधार कार्ड आवश्यक ई के वाय सी अनिवार्य आहे. तर आता जर तुम्ही तुमची ई के वाय सी रेशन कार्डची केलेली नसेल तर अशा रेशन कार्ड धारकांचे यादीमधून नाव कट ऑफ होईल व अशांचे रेशन दूध रेशन कार्डसुद्धा इथं बंद होऊ शकते. त्यानंतर इथे वार्षिक उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. तर खालीसुद्धा काही काही नियम नवीन आलेले आहेत ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. त्यानंतर तिसरं जे आहे डुप्लिकेट किंवा फेक जे काही कार्ड बनवलेले आहेत, तर बरेच जणांनी काय वार्षिक उत्पन्न जास्त आहे तरी त्या योजनेचा लाभ घेत आहे. कोणी सरकारी कर्मचारी आहे त्यांच्या कुटुंबातील तरीसुद्धा या योजनेचा लाभ घेतात. तर अशांसाठी जे कार्ड आहे ते आता दोन हजार सव्वीस नवीन नियम इथं लागू झालेले आहेत. तर अशांचे जे काही रेशन कार्ड आहे ते आता इथं बंद होत आहे. तर लगेच तुम्ही चेक करा. त्यानंतर इथं इथे आपलं जे की या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने इथं जे काही सुरू आहे. तर यामध्ये कोणाचे रेशन कार्ड कट इथं होणार आहे. तर आता महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये कोणाचे रेशन कार्ड इथं कट म्हणजे बंद होणार आहे, ज्यांनी आधार लिंक केलेला नाही आहे, त्याचप्रमाणे त्यांनी ई के वाय सी केलेली नाही आहे. तर आता जे की तुम्हाला ई के वाय सी करायला सांगितलं होतं, ज्यांनी ज्यांना राशन कार्डचा लाभ मिळतो म्हणजे गहू तांदूळ वगैरे मिळतात, तर अशांना रा तुमच्या राशनच्या दुकानामध्येच ई के वाय सी करायची होती. त्यानंतर एकाच एकाच व्यक्ती दोन रेशन कार्ड वापरत असेल तर अशांचे सुद्धा लाभ इथं बंद होणार आहेत. तर आता सरकारी नोकरीवर असूनही बी पी एल कार्ड जर त्यांच्याकडे असेल तर अशांचे सुद्धा लाभ इथं बंद. तर आता कार्ड चालू ठेवण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला नवीन नियम इथं कार्ड चालू ठेवण्याकरिता यामध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांचे जे काही व्हेरिफिकेशन आहे म्हणजे के वाय सी इथं करून घ्यायचे आहे. जे जे कुटुंबामध्ये तुमचे राहते तर तुम्ही रेशनच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही वार्षिक उत्पन्न मर्यादेमध्ये असेल व त्याची जर मर्यादा ओलांडलेली असेल तर असे यामध्ये अपात्र ठरू शकते.
नियमित रेशन घेत असलेले यामध्ये लाभार्थी राहणार आहेत, जे की नेहमी राशनच्या दुकानामध्ये जाऊन राशन वगैरे घेतात ते यामध्ये पात्र राहणार आहेत. तर ई के वाय सी जे काही पूर्ण केलेले आहेत, तर आता ज्यांनी ई के वाय सी केली होती ओ टी पीच्या थ्रू किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू, तर अशांची इथं पैसे त्याचप्रमाणे जे की रेशन कार्डवर आता पैसे देखील इथं मिळण्यास सुरुवात झालेली आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये. तर आता जे की ई के वाय सी कसं करायचं, तर यामध्ये सर्वप्रथम तुम्ही रेशन दुकानावर जाऊन थंब किंवा ओ टी पीच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. काही ठिकाणी मोबाईल ॲप्लिकेशन मेरा राशन ॲप्लिकेशनवरती तुम्हाला सर्व डिटेल मिळून जाईल, किती तुम्हाला धान्य मिळते, गहू किती मिळते, ज्वारी किती, त्यानंतर तांदूळ किती मिळते, सर्व डिटेलमध्ये ते त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला माहिती मिळेल. तुम्हाला एकदाच ई के वाय सी करावी लागते, पुन्हा ई के वाय सी करायची आवश्यकता नाही. ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल तर अशाने लगेच तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. नाव सदस्य जोडणे, तर आता कोणाकोणाची जे काही लहान मुलं असतात किंवा मॅरेज झाल्यानंतर त्यांचं जर नाव जोडायचं असेल तर अशांचं विवाह किंवा जन्म प्रमाणपत्र जे काही इथं त्यांना लागते, त्यासोबतच तुम्हाला आधार कार्ड जोडावं लागते. ऑनलाईन किंवा ऑफलाईनसुद्धा तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता रेशन दुकानामध्ये. तर आता यामध्ये जे काही रेशन कार्डचा प्रकार आहे, तर यामध्ये कोणता आहे, बी पी एल पिवळे रेशन कार्ड असेल, ए पी एल केशरी पांढरे कार्ड असेल, तर असे सर्व रेशनधारक यासाठी पात्र आहेत. तर आता जे की रेशन कार्ड बंद होण्याचे जे काही मुख्य कारणे काय आहेत, तर आता कोणाकोणाचे रेशन कार्ड इथं बंद होतं, तर आता दोन हजार सव्वीसमध्ये सरकारने जे की ई के वाय सी करायची सांगितलेली होती. मागच्या वेळेस दोन हजार पंचवीसपासूनच ई के वाय सी बरेच जणांना करायची सांगितली होती, बरेच जणांनी ई के वाय सी केली, बरेच जणांनी ई के वाय सी केलेली नाही. जर तुमची ई के वाय सी नसेल तर तुमचं रेशन इथं बंद होऊ शकते, म्हणजे तुम्हाला राशन वगैरे काही मिळणार नाही. त्यानंतर त्यामध्ये उत्पादनाची मर्यादा ओलांडणे, बी पी एल पिवळ्या रेशन धारकांसाठी मर्यादा निश्चित, त्याचप्रमाणे उत्पन्न जास्त असेल तर तुमचं रेशनमध्ये कट नाव सुद्धा इथं कट होऊ शकते. त्यानंतर डुप्लिकेट किंवा फेक कार्ड बनवून जे की त्या योजनेचा लाभ घेत आहेत, तर एकाच व्यक्तीवर दोन कार्ड असेल किंवा डुप्लिकेट जर कार्ड असेल तर यांच्यावर कडक कारवाई करण्याचे जे काही नियम आहेत ते सुद्धा इथं आलेले आहेत. तर आता यामध्ये नवीन नियम व सरकारी नोकरी, तर आता कोणी जर तुमच्या सरकारी नोकरीवर जर असतील किंवा त्यांनी नोंद केलेली नाही व त्या योजनेचा लाभ घेत आहे तर अशांचे सुद्धा रेशन इथं कार्ड इथं बंद होणार आहे. तर आता माहिती अपडेट करणे, तर आता ज्यांचे कोणाचे विवाह झाले असेल, कोणाचं या नाव टाकायचं असेल तर त्यांनी नोंद करून घेणे आवश्यक आहे. तर रेशन कार्ड बंद झाल्यावर काय करायचं आहे, म्हणजे ज्यांचे रेशन कार्ड इथं बंद झालेले आहेत तर अशांनी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही तुमची ई के वाय सी अपडेट करून घ्यायची आहे. काय करायचं आहे, महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे मध्ये पहिले ई के वाय सी अपडेट करून घ्या रेशन दुकानावरती जाऊन. त्यानंतर आधार लिंक आहे की नाही तपासा, कोणाचे डुप्लिकेट वगैरे डॉक्युमेंट्स असेल तर अशांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे द्यायचे आहे. तर तुम्ही तालुका कृषी कार्यालय किंवा रेशन ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा मेरा रेशनवरती जे काही ॲप्लिकेशनवरती तुम्हाला माहिती मिळून जाईल, हेल्पलाईन नंबरसुद्धा तिथं आहे, तर लगेच त्यांच्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी ती माहिती घेऊ शकता.
तर आता यामध्ये तुमचं नाव आहे की नाही कशा पद्धतीने तपासायचं, तर तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जा, रेशन कार्ड महाराष्ट्र ऑफिशियल हे वेबसाईट टाका. वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, त्यामध्ये तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा. काय सिलेक्ट करायचं, तुमचा जिल्हा, तालुका, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं, आधार क्रमांक टाकून तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही लगेच तुम्ही तपासून घ्या. तर आता जे की तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन सुद्धा ते चेक करू शकता, ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल. तर आता सर्वांनी लगेच तुम्ही तपासून घ्या की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. तर आता महत्त्वाचे जे काही यामध्ये ई के वाय सी करणे आवश्यक आहे. आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. सर्व कुटुंबातील सदस्यांचे नाव जे काही कार्डमध्ये चढून घ्या. या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.